कार्यकर्त्यांना एवढंच सांगायचं की आता जी चर्चा झाली ती फक्त एवढीच झाली की उद्याच्या काळामध्ये देवदत्त निकम आमदार होतील, सगळं मान्य आहे. आणि हे जनतेच्या मनातले आमदार आहेत हे तुम्ही आज सिद्ध करून दाखवलं. उद्या तर मी काय त्या ठिकाणी सांगत नाही, पण या निवडणुकीत जनतेच्या मनामधला आणि मतदाराने देखील दाखवून दिलं की देवदत्त निकम एक अधिक देवदत्त निकम डमी बरोबर आपला विजय हा चौदाशे बेचाळीस त्या ठिकाणी झाला. हे जनतेच्या मनात होते, सिद्ध झालं. उद्या तर मी सांगू शकत नाही, पण मला तुम्हाला या निमित्ताने एवढं सांगायचं की उद्या विधानसभा कधी होईल याची मला आज मी म्हणू शकत नाही का ते आज होईल का उद्या होईल का पाच वर्ष ते होईल, त्यावेळी होईल. त्यावेळी ते चित्र काय असेल याचं बाकी मी काही ज्योतिषी नाही, पण मला एक सांगायचं म्हणून ज्या तर्फे तुम्ही माझ्याकरता महाविकास आघाडीचा आमदार या मतदारसंघाचा व्हावा म्हणून जे काम केलं, उद्याच्या तीन महिन्यामध्ये कदाचित मंचर नगर पंचायत, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका ह्या फेब्रुवारीमध्ये होतील. मला एकच करायचं या निमित्ताने का उद्याच्या काळामध्ये आठ जिल्हा परिषदच्या जागा आहेत, सोळा पंचायत समितीच्या आहेत, सोळा आठ झाले चोवीस आणि मंचरच्या सतरा, चोवीस आणि सात एकतीस, दहा एक्केचाळीस आणि नगराध्यक्ष एक बेचाळीस. पुढचं माझं काय भवितव्य असेल त्याच्यावर मी बोलत नाही, पण मी आज प्रामाणिकपणे सांगतो का मला या बेचाळीस कार्यकर्त्यांना कुठल्याही परिस्थितीत निवडून आणण्याकरता आजपासून आपल्याला त्या ठिकाणी कामाला लागायचं. म्हणून काहीला भाषणं करता आली नाहीत, तुमच्या मनातल्या वेदना देखील मला माहिती, पण ज्या ज्या कार्यकर्त्यांनी खरं कार्यकर्त्याची ताकद ही त्याच्या गावातून त्या ठिकाणी कळत असते. ज्यावेळी आम्ही इथं बोलायला उभा असतो ना, खाली देखील चर्चा चालू असते याचं गाव कसं काय झालं, याचा बूथ कसा काय त्या ठिकाणी झाला. मला तमाम उपस्थित सर्वांना या निमित्ताने सांगायचे, जर भाषण करून आपल्याला चालणार नाही, गप्पा मारून चालणार नाही, उद्याच्या काळामध्ये जर आपल्याला ह्या बेचाळीस कार्यकर्त्यांना जर न्याय द्यायचा असेल तर आजपासून त्या ठिकाणी कामाला लागलं पाहिजे की लोकसभेला माझा बूथ कुठं होता, माझं गाव कुठं होतं, विधानसभेला माझी काय परिस्थिती होती. आणि जर मला ह्या बेचाळीस कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा असेल तर पहिलं काम की प्रत्येक कार्यकर्त्यांनी माझा बूथ हा मी प्लस करून त्या ठिकाणी दाखवल्याशिवाय राहणार नाही, तरच यश तुमच्या पंधरा दिवसानंतर नाही तर येणार नाही.
साहेब, उद्या त्यांची अष्टविजयची मिरवणूक आहे थापलिंगला, म्हणजे नागापूरलाच यावं लागतंय त्यांना.
ठीक आहे, त्यांना काय कशा पद्धतीने करायचं असेल ते करू द्या. शेवटी देवी देवाच्या दारात आपल्याला कोणाला पण तुमचा हेतू शुद्ध असला पाहिजे हे मला सांगायचंय त्यांना. तुम्ही जरूर इथे या, देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष म्हणून तुमचं स्वागत करतो, पण हेतू शुद्ध ठेवा.